आपल्यावर एक जबाबदारी असते. तर सामन्याला होते सुरुवात. चढाईसाठी यावेळेस आपल्याला वादळ खारीकवाडा संघाचा खऱ्या अर्थाने वादळ पाहायला मिळतोय तो ओंकार मिस्त्री. बघा सर, त्या खेळाडूच्या जवळपास 55 ते 60 किलो मध्ये खेळाडू भरेल, परंतु काय वेग आहे, काय ताकद आपल्याला पाहायला मिळते ओंकार मेस्त्री या नावामध्येच. नक्कीच बघा, अचूकरित्या टिपल्याचा दावा केला आहे, परंतु काही यशस्वी होईल, परंतु नाही, रिक्त हस्ते माघारी परतावं लागते. चला, आपल्याला विनंती असेल, गावदेवी तलाघर विरुद्ध TVM Karavi, आपण मैदानाच्या दिशेने वाटचाल करा. मैदान क्रमांक 4 रिकामा आहे, आपली वाट पाहते. यावेळेस थर्ड रेड आणि थर्ड रेड साठी वापर केला गेला नीरज मिसा याचा. बघूया कितपत गुणांची लयलूट त्याच्या माध्यमातून केली जाईल. 5 नंबरची जर्सी प्रदान केला, एक उंची पुरा चढाई पाहत. यावेळेस मात्र अहो तुम्ही मध्यभागी ही पकड करू शकत नाही.
मित्रांनो, आपण पाहिलं सामना ग्राउंड नंबर 2 वरती आपण पाहतोय. मित्रांनो, मॅच मध्ये जेवढं रंगतदार असते तेवढा मात्र मॅच पाहणं तितकंच गरजेचं असेल. मित्रांनो, वादळ खारीकपाडा विपक्ष दर्यावर्दी नागाव बंदर. मित्रांनो, आपण पाहिलं मॅच मध्ये संयमता असणं गरजेचं आहे, चलाकी, चातुर्यता, अनुभव, कौशल्य पणाला लावणं तितपत गरजेचं असतं. परंतु या मॅच मध्ये आपण पाहिलं प्रत्येकाची कला, कौशल्यता, अनुभव, दडपण हे दाखवणं सुद्धा गरजेचं असतं. कारण आपण पाहतोय समोरचा संघ तेवढा ताकदीचा, तेवढाच युक्तीचा मात्र आपल्याला पाहायला मिळतोय. आपण पाहिलं सर, प्रत्येक मॅच मध्ये प्रत्येकाची कला हे दाखवणं तितपत गरजेचं असतं. मित्रांनो, आपण पाहतोय ग्राउंड नंबर 2 वरती पाहिलं, ग्राउंड नंबर 1 वरती सामना चालू आहे.
धीरज मात्र या ठिकाणी आपल्याला वारंवार चढाईसाठी पाहायला मिळतोय. चढाईसाठी हा एक नवोदित खेळाडू असेल, कारण मित्रांनो अनुभवी सर्वश्रेष्ठ गुरु होत आहे. अनुभव ज्याच्याकडे आहे तोच सरस या कबड्डीच्या खेळामध्ये ठरत असतो. चढाईसाठी यावेळेस ओंकार मेस्त्री आपल्याला पाहायला मिळतोय. वारंवार चढाई ओंकारच्या माध्यमातून देखील, परंतु यावेळेस अंकित खोत असेल युनिव्हर्सिटी नॅशनल झालेला खेळाडू, जर्सी क्रमांक 9. यावेळेस मात्र ॲडव्हान्स टॅकल आणि ओंकार मात्र सक्सेसफुल ठरतोय. तर जिंकून देखील दुनिया सारी हा औरंगजेब रडला होता, कारण भर दरबारामध्ये नजर रोखून माझा छत्रपती शिवाजी राजा त्याला नडला होता. अहो जाळून देखील ताज सारा तो अजमल कसाब रडला होता, कारण हातात कॉलर पकडून माझा तुकाराम ओंबले त्यांना लढला होता. अहो जिंकून देखील मुंबई सारी. मित्रांनो या ठिकाणी सहकार्य करा ओंकार वेशवी, ओंकार वेशवी संघ आपण सहकार्य करायचं आहे. पंचांकडे दाद मागण्यासाठी केवळ आणि केवळ कोच येऊ शकतो अथवा संघाचा कर्णधार येऊ शकतो. आपण सहकार्य करा. पंचांचा निर्णय अंतिम राहील, आपण सहकार्य करा मित्रांनो. पंचांकडे दाद मागण्यासाठी केवळ या ठिकाणी संघाचा कर्णधार येऊ शकतो. पंच आपले अनुभवी आहेत मित्रांनो, अनेक कबड्डी स्पर्धा त्यांनी योग्यरित्या हाताळलेल्या आहेत आणि साजरे संपन्न करून दिलेले आहेत. आपण सहकार्य करा. चला गावदेवी तळाघर TVM Karavi 1 मिनिटामध्ये जर हजर झाला नाही तर आपल्या संघ स्पर्धेमधून बाद होतील. चला मित्रांनो, पंचांच्या निर्णयाचा आपण सन्मान करा. खऱ्या अर्थाने अखंड आगरी समाजाची कबड्डी स्पर्धा आहे. ही नुसती रोहा तालुक्याची नसेल तर या रायगड जिल्ह्यामधील नव्हे तर महाराष्ट्र राज्यभर जेवढा आगरी समाज आहे त्या अखंड आगरी समाजाची ही कबड्डी स्पर्धा आहे. आणि आपली कबड्डी स्पर्धा ही आपणच खऱ्या अर्थाने साजरी आणि संपन्न करून देणं हे आपलं कर्तव्य आहे. विनंती असेल ओंकार बेशवी, चला जाळून देखील तास सरा तो अजमल कसा रडला होता, कारण हातात कॉलर पकडून माझा तुकाराम ओंबले ताणला होता. अहो जिंकून देखील मुंबई सारी तो दाऊद इब्राहिम रडला होता, कारण हातात पिस्तूल धरून माझा मनिया सुरू लढला होता. नक्कीच मित्रांनो, नडणारा आणि तोडणारा हा मराठाच होता. नक्कीच मित्रांनो, शिवरायांची जयंती 2 वेळा आपण साजरी केली, तर त्यावर नक्कीच एवढं सांगेल की डीजे वाजणार आणि पोरं नाचणार, ज्याला त्रास होणार तो मात्र निघून पाकिस्तानला जाणार. परंतु छत्रपती शिवरायांची जयंती वर्षातून एकदा काय आम्ही 10 वेळा साजरी करणार, ते देखील अगदी रोबाबातच साजरी करणार. बुवा छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद. चला मित्रांनो, नवतरुण TBM Karavi Gavdev Talaghar, TBM Karavi Gavdev Talaghar, मैदान क्रमांक 4 रिकाम आहे. TBM Karavi Navtarun Talaghar, आपण सहकार्य करा मित्रांनो. धन्यवाद. TBM Karavi संघ मैदानामध्ये उपस्थित होतोय. नवतरुण तळाघर, जेवण मुंडे चला, आता विलंब करू नका. जेवण मुंडे, स्वप्नील साहिलकर आपला संघ घेऊन आपण लगेच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. मैदान क्रमांक 4 TBM Karavi विरुद्ध गावदेवी तळाघर.
मित्रांनो, जसं म्हटलं जातं, मॅच कोणाच्या बाजूने विजय होईल हे पाहणं तितपत गरजेचं असतं. मित्रांनो, अनुभव कौशल्यता दाखवणं तितपत गरजेचं असतं. मित्रांनो, आपल्या मनगटात असणारी ताकद मित्रांनो दाखवणं तितपत गरजेचं असतं, कारण मॅच कोणाच्या बाजूने होईल हे पाहणं तितपत गरजेचं असतं. आपण पाहिलं ग्राउंड नंबर 1 वरचा सामना आपण पाहतोय, रोड खुर्द विपक्ष आपण सामना पाहिला मित्रांनो. मॅच विश्वे मित्रांनो जर्सी नंबर 5 दाखल झाले. यावेळी मात्र चांगली चढाई पाडतो, यशस्वीरित्या रेडर मात्र सफल झालाय. एका गुणाने मात्र आपल्या संघाकडे बढत झाली आहे, परंतु आपला विजय आपल्यापर्यंत पोहोचेल का हे पाहणं तितपत गरजेचं असेल, कारण आपल्या समोरचा संघ तेवढ्या ताकदीचा, युक्तीचा, धडाडीचा आहे, परंतु आपल्याला विजय पाहायचा असेल तर मेहनत करणं गरजेचं असेल. मित्रांनो, मिशन कंप्लीट करणं गरजेचं असेल. वेळ आपल्या बाजूने असेल की काय हे पाहणं तितपत गरजेचे असेल, परंतु मॅच मध्ये कोणाच्या बाजूने निकाल लागेल हे पाहणं गरजेचं असेल. आपण सामना पाहिला मित्रांनो.
चला मित्रांनो, TBM Karavi संघ उपस्थित झालेला आहे. गावदेवी तळागर दोन्ही संघ उपस्थित होत आहेत. पंचांना विनंती असेल आपण देखील त्या ठिकाणी ताबा घ्या. आज संपूर्ण पंच कमिटीने चांगल्या प्रकारे कबड्डी स्पर्धा या ठिकाणी संपन्न करण्यासाठी आपला देखील एक महत्वपूर्ण वाटा आहे. आजचे संपूर्ण स्पर्धा निरीक्षक, राष्ट्रीय खेळाडू, राष्ट्रीय कोच तसेच अनेक राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित झालेलं व्यक्तिमत्व सन्माननीय लक्ष्मणजी गावंड सर आजचे संपूर्ण स्पर्धा निरीक्षक असतील. त्यानंतर पंचप्रमुख आपल्या रोहा तालुक्यामधील एक जबरदस्त खेळाडू अर्थातच पंच अमित दळवी हे असतील. यावेळेस मात्र सामना निसटतोय की काय विश्वी संघाच्या हातामधून, परंतु जोपर्यंत वेळ बाकी असेल तोपर्यंत आपला खेळ बाकी असेल. आपण खेळ दाखवायला विसरू नका, कारण येणारी वेळ सांगत असते. लाईनमन मित्रांनो मैदान क्रमांक 4 वर द्या. आयोजक मैदान क्रमांक 4 वर लाईनमन द्या. ग्राउंडला पाणी मारायचं आणि लाईनमन्स मैदान क्रमांक 4 कडे रवाना करा. आणि खऱ्या अर्थाने रोड संघाचे एक खंदे समर्थक आणि ज्यांचा गावचा संघ आहे असे सन्माननीय आपल्या आगरी समाजाचे अध्यक्ष आदरणीय हरिश्चंद्रजी मोरे यांच्या माध्यमातून धीरज करिवलेसाठी रोख रक्कम 500 रुपयाचं या ठिकाणी प्राईज आलेला आहे. खऱ्या अर्थाने कॅश प्राईज आमच्यापर्यंत जमा झालेला. धीरजला विनंती असेल आपण व्यासपीठावर येऊन या ठिकाणी प्राईज कलेक्ट करायचं आहे. साठी रोख रक्कम 500 रुपयाचं पारितोषिक आणि आदरणीय हरिश्चंद्रजी मोरे यांच्या माध्यमातून देखील रोख रक्कम 500 रुपयाचं पारितोषिक, असा रोख रक्कम 1000 रुपयाचा मानकरी ठरतोय धीरज खरिवले. धीरजला विनंती असेल आपण. मित्रांनो, आपल्या माहितीसाठी सांगतो, आदरणीय नंदुशेठ म्हात्रे यांच्या माध्यमातून देखील पारितोषिक असेल. नक्कीच मित्रांनो, आपल्या माहितीसाठी सांगतो साहेब, आदरणीय नंदुशेठ म्हात्रे यांच्या माध्यमातून रोख रक्कम 1000 रुपये. याला म्हणतात दर्दी रसिक वर्ग, याला म्हणतात कबड्डीवरचं प्रेम, याला म्हणतात खेळाडूंना दाद. नक्कीच मित्रांनो, नागाव बंदर येथे कबड्डी स्पर्धा पार पडली. त्या कबड्डी स्पर्धेमध्ये सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून धीरजला रोख रक्कम 15,000 रुपयाचं त्या ठिकाणी बक्षीस उपलब्ध झालं होतं. असा एक लाजवाब खेळाडू धीरज करिवले. चला, त्या ठिकाणी TBM काराबी आणि
मित्रांनो, जसं म्हटलं जातं ना, वेळ कोणाच्या बाजूने झुकेल सांगता येत नाही, कारण यश अपयश, जय पराजय कोणाच्या बाजूने बाजूने झुकत असतं. जसं म्हटलं, पक्ष्यांना सुद्धा उदाहरण दिलं जातं, रख भरोसा खुद पर कि ये ढूंढते हैं फरिश्ते, पंछियों के पास कहाँ.